नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
फाउंडेशनच्या माध्यमातून आपण महामंगळगौरा स्पर्धेचं या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपली संस्कृती जपण्याच्या हेतूने या कार्यक्रमाचं दरवर्षी आपण आयोजन करतो. आपली नारी शक्ती अजून ताकदवान व्हायला हवी. आपल्यामध्ये या कार्यक्रमामध्ये येऊन आपल्या एकमेकांचा संवाद वाढायला हवा. त्याचप्रमाणे आपल्या
दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी गुंजाई फाउंडेशन यांच्या वतीने महेश गायकवाड हे विविध कार्यक्रम आयोजित करतात. त्याच्यातलाच हा एक भाग महिलांसाठी मंगळागौर स्पर्धा. ह्या स्पर्धेमध्ये एक महिलांना चांगलं व्यासपीठ मिळतं आणि आपण आता बघितलं की आत्ताच्या ह्याच्यामध्ये योगा वगैरे हे सगळे क्लासेस लावले जातात, योगाचे वर्ग भरवले जातात, परंतु ह्या माध्यमातून महिलांच्या शरीराचा इतका व्यायाम होतो आणि शरीराला एक वेगळं लवचिकपणा येतो आणि महिलांना एक सुंदर असं व्यासपीठ महेश गायकवाड साहेब म्हणजे आपण नुसती मंगळागौर कार्यक्रम नाही तर आपण बघत असेल अनेक विविध क्रा कार्यक्रम, मग वह्या वाटप असू द्या, छत्र्या वाटप असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, दाखले वाटप असू द्या, अनेक सामाजिक कार्य नागरिकांना जे सुप्त असे उपक्रम त्यांच्या गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले जातात आणि असेच त्यांना आई तिसाई देवी बळ देवो की त्यांच्या असून अशीच सामाजिक कार्य आणि महिलांसाठी विविध कार्यक्रम राबवले जातात आणि त्याचाच हा भाग म्हणून आजचा हा मंगळागौर कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या विजयताई पोटे, नगरसेविका शीतलताई मंडारी, नगरसेविका माळीताई, सुशीलाताई माळी, तालुका प्रमुख रोशनाताई आणि सर्व महिला आघाडी म्हणजे सर्व महिला आड आघाडी आणि सर्व महिला कार्यकर्त्या, महिलांची फौज आहे त्यांच्याबरोबर आणि ती सर्व कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. त्याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देते. शाखा प्रमुख असतील बोटे साहेब, म्हणजे सर्व सर्वच कार्यकर्ते, त्यांचे सर्व सहकारी त्यांच्याबरोबर असतात आणि कार्यक्रम एक सक्सेस करण्याचं काम ते करत असतात. त्याबद्दल त्यांना सर्वांना धन्यवाद देते आणि महेशजी गायकवाडांना पण धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.